पण ते ऐक ना. आणि म्हणून आज आपण कलेक्टर ऑफिस समोर बसलेलो. आणि साले होते, मिर्झा होते, कुंदराम आणि त्र्यंबक होते. आपण कलेक्टरला निवेदन दिलं त्या दिवशी आणि त्यांनी सांगितलं की ही पर्यायी जमीन आहे, या जमिनीत तुम्हाला काय सौर ऊर्जा करायची, काय करायचं, गायरान बाजार समिती करायची ते जरूर करा. आणि आरडीसी साहेबांनी लिहून घेतलं, हो नाही? आरडीसी आजपर्यंत काही झालं? काही झालं नाही. आणि म्हणून आपण अठरा मार्चला मुंबईला धडक मारणार आहोत. सिर्फ सिल्लोड नाही, सिर्फ गंगापूर, फुलंब्री, गोंदिया, बीड, ठाणे या महाराष्ट्रातील जवळपास पंचवीस जिल्हे, छत्तीस जिल्ह्यापैकी पंचवीस सव्वीस जिल्ह्यातील हजारो गायरानधारक अठरा मार्च रोजी येणार आहे. तर त्याचे आपण म्हणजे आज ते मिळून जातात, नंतर पाच पाच दहा दहा पंधरा घेऊन जा. रीतसर धरणं आंदोलन सुरू आहे. गायरान धारकांना न्याय, गायरान धारकांना न्याय, कलेक्टर होश में आओ, गायरान जमीन आमच्या हक्काची, गायरान जमिनीत सौर ऊर्जा प्रकल्प नहीं चलेगा, गायरान जमिनीत सौर ऊर्जा प्रकल्प नहीं, स्मशान भूमि नहीं चलेगा, गायरान जमिनीत बाजार समिती नहीं चलेगा. हक्क दिलेच पाहिजे. अठरा मार्चचा मुंबई मोर्चा कशासाठी? अठरा मार्चचा मुंबई मोर्चा कशासाठी? अठरा मार्च चलो मुंबई, अठरा मार्च चलो मुंबई, अठरा मार्च चलो मुंबई.
ये इधर बैठो मामा.
लाल बावटा जिंदाबाद. औरंगाबाद जिल्ह्यातील भूमिहीन गायरान धारकांचं आज धरणं आंदोलन कलेक्टर ऑफिस समोर ठेवलेलं आहे. सकाळपासून हे धरणं आंदोलन सुरू झालेलं आहे. भारतीय खेत मजदूर युनियन जी आहे देशव्यापी संघटना बीकेएमयू, त्याच्याशी संलग्न असलेली महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियन च्या वतीनं गेल्या पाच वर्षापासून हा गायरान धारकांचा लढा चालू आहे आणि गायरान धारकांना जमिनीतून काढण्याचं सरकारचं षडयंत्र आम्ही हाणून पाडणार आहोत. दोन लाख बावीस हजार एकशे त्रेपन्न गायरान धारकांना महाराष्ट्रातल्या जमिनीतून काढलं जात आहे. धनदांडगे जे आहेत, श्रीमंत जे आहेत, त्यांना मात्र काही धक्का लावला जात नाहीये. आम्ही अनेक उदाहरणं दाखवतो आपणाला की गायरान जमिनीमध्ये चांगले महाडे असणारे, बंगले असणारे त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्यांना करा अगोदर, असं आमचं म्हणणं आहे. या गायरानधारकांना, हे फुलंब्रीचे गायरानधारक आमच्या रुक्मणबाई जुन्या कार्यकर्त्या, हे सिल्लोडचे, भवनचे, आसडीचे, बोरगावचे, चिन चिचपूरचे, हे सगळे गायरानधारक, हे आमच्या लिंबे जळगावचे, हे गायाबाई आमच्या अनेक वर्षापासून गायरान आहेत कदीम टाकळीच्या, या लीलाबाई सोनवणे. काय करायचं यांनी? म्हणजे काही जणांची तर नव्वदच्या अगोदरची अतिक्रमण आहे, काही जणांची नव्वदच्या नंतरची अतिक्रमण आहे. एक दोन एकरवर अतिक्रमण आहे, त्याच्यातून बाजरी निघते, कपाशी निघते, ज्वारी निघते, त्याच्यावर ह्यांचं कुटुंब भागतं. ते तुम्ही करू देत नाही, ह्यांना गुन्हेगार बनवायचं का? उद्या चोऱ्या माऱ्या करत बसतील त्या. आता सौर ऊर्जेच्या नावाने त्यांना काढलं जात आहे. सिल्लोडमध्ये आणि गंगापूरमध्ये आणि अनेक शहरात अनेक ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प शासनाला राबवायचे आहे. आमचा सौर ऊर्जेला बिलकुल विरोध नाही, परंतु गायरान जमिनी कसणाऱ्यांच्या शेतात सौर ऊर्जा राबवू नका. सिल्लोडची दहा एकर मध्ये जमीन आहे, बाजार समिती आहे, मार्केट कमिटी ज्याला म्हणतो आपण, ते मार्केट कमिटी अब्दुल सत्तार साहेबांच्या मनात येतं आणि तिथून हलवायची म्हणतात. हलवा नाही तर काही करा, त्यांच्या मळ्यात नेली तरी आमची काही हरकत नाही, परंतु भवनमध्ये, भवन चार किलोमीटर लांब आहे भवन सिल्लोड पासून, तिथं गायरान धारकांची पंचेचाळीस एकर जमिनीमध्ये ते घर बांधून राहत आहेत, ते घर पाडायची आणि तिथे मार्केट कमिटी करायची आहे. तर हे अब्दुल सत्तार साहेबाला कशामुळे पाहिजे? तर हे जे सर्व आहे ना, विकासाच्या नावानं बाजार कमिटी आणणं, सौर ऊर्जा प्रकल्प आणणं, गायरानात स्मशानभूमीचे प्रकल्प आणणं, हे सरासर गायरान धारकावर अन्याय करणार आहे. महाराष्ट्र राज्य लाल बावटा शेतमजूर युनियन याच्या विरोधात मुंबई हायकोर्टातही गेलेली आहे, देशभर आंदोलन सुरू आहे बीकेएमयूच्या वतीनं. आणि येत्या अठरा मार्च रोजी आम्ही मंत्रालयावर जाणार आहोत. धडक मोर्चा, महाराष्ट्रातील किमान पन्नास हजार गायरान धारकांचा मोर्चा मुंबईला मंत्रालयावर अठरा मार्च रोजी जाणार आहे. आमचं सरकारला आव्हान आहे, यांची अतिक्रमण काढू नका, यांची घरकुलांची माग मालकी ह्यांना द्या, यांचे गायरान जमिनी जे कसत आहेत एक एकर दोन एकर त्या त्यांच्या नावावर करा, आणि तुम्हाला जे प्रकल्प राबवायचे आहेत ते तुम्ही धनदांडग्यांच्या जमिनीत वापरा. आम्ही आम्ही अठरा अठरा तारखेलाच ना निवेदन दिलं यांना की ह्याच्यात कशाला येतात, हे बाजूचा सर्वे नंबर आहे एकशे पंच्याऐंशी नंबरचा, चिंचपूरच्या बाजूचा, तिथं सरकारची जमीन आहे, तिथं कोणीही अतिक्रमण केलेलं नाही, तिथं का उभा करत नाही तुम्ही सौर ऊर्जा? तर असे अनेक उदाहरणं आहेत. आम्ही सरकारला आवाहन करत आहोत, प्रशासनाला आवाहन करत आहोत की तुम्ही पर्यायी जागा निवडा.
आपण म्हणताय की सरकारच्या सांगण्यावरून आहे असं वाटतंय का आपल्याला काय?
मग तिथं कोण आहे? सर्वे सर्व सिल्लोड मधला कोण होते आमदार, मंत्री कोण होते? सिल्लोडची मार्केट कमिटी का हलवावी वाटली त्यांना? आणि जर त्यांचा सहभाग नसेल, त्यांची इच्छा नसेल तर त्यांनी विरोध का नाही केला? त्यांनी विरोध केला पाहिजे होता मंत्री म्हणून, तेव्हा ते मंत्री होते, आमदार आहेत आज देखील, तो विरोध झालेला नाही. बरं, तो मुद्दा सोडा, कोणी अब्दुल सत्तार त्याच्या मागे असतील किंवा शासन प्रशासन असेल, तुम्ही सिल्लोडची दहा एकर मधली का उठवतात बाजार कमिटी? आणि इथं भवनमध्ये हे जे राहत आहेत, चार पत्र्याचं घर, आठ पत्र्याचं घर, तिथं कशामुळे आणतायत? हा आमचा लाल बावटा शेतमजूर युनियनचा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा प्रश्न आहे, सवाल आहे. आणि आज जवळपास पाचशे गायरानधारक इथं येतील. आत्ताशी तर सुरुवात झालेली आहे. लिंबे जळगावला काही जण आहेत, हे चौक्यापाशी काही जण आहेत, येत आहेत. दुपारपर्यंत तुम्हाला पाचशे ते सातशे गायरानधारक इथं दिसणार आहेत. बंधू, मी कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, लाल बावटा शेतमजूर युनियनचा मी औरंगाबाद जिल्ह्याचा अध्यक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा राज्याचा सह सेक्रेटरी.